आपण पहिली भाजी कांद्याची पात करतोय डब्यासाठी. मी कांद्याची पात बारीक चिरून आणि स्वच्छ धुवून घेतली आहे. मी थोडेसे शेंगदाणे भाजून घेतले, 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि आपल्या हिरव्या मिरच्या ज्या लाल होऊन जातात ना त्या घेतल्या आहे मी. तुमच्या आवडीनुसार घेते. मी हे आता मिक्सरमधून दळून घेते जाडं भरडं. मी असं शेंगदाणे, मिरच्या, लसूण जाड जाड दळून घेतलं आहे. इथं मी कढईत तेल टाकलं आहे 1-1.5 चमचा. त्यात मी मोहरी टाकते, थोडं जिरं टाकते आणि ते शेंगदाणा वगैरे दळलेलं आपलं मिश्रण ते टाकून देऊया तेलात. चांगलं परतून घेते मी. आपला मसाला बघा इतका छान तेलात परतले गेला आहे. आपण ज्या हिरव्या मिरच्या लाल होतात ना त्या घ्यायच्या कांद्याच्या पातीला, खूप छान चव येते. आता मी यात थोडीशी हळद टाकते, थोडा हिंग टाकते, थोडं मीठ टाकते चवीनुसार आणि कांद्याची पात टाकून देते. धुतलेली आपली कांद्याची पात. मीठ परतून घेते. आपली भाजी मी छान परतून घेतली. आता मी 4-5 मिनटं झाकून ठेवते. 4-5 मिनटं झाले, आपली भाजी एकदम तयार आहे. डब्यासाठी भाजी तयार आहे कांद्याची पात. मी आता डब्यात भरून घेते. आता आपण दुसरी मेथीची भाजी करून घेऊया. मी इथं मेथी स्वच्छ धुतली आहे आणि कापून घेतली आहे. आता इथं मी कढईत 1-1.5 चमचा तेल टाकला आहे. थोडं जिरं टाकते, थोडी मोहरी टाकते आणि एक मोठा कांदा मी बारीक कापून घेतला होता तो मी टाकते आता यात आणि चांगला परतून घेते. त्यात मी थोडा लसूण बारीक कापून घेतला आहे, 7-8 पाकळ्या आणि 3-4 मिरच्या घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीने घ्या, तुम्ही किती तिखट खाता. हे चांगलं मी आता परतून घेते. आता आपला कांदा, मिरची, लसूण छान परतले गेलं आहे. त्यात मी थोडी हळद टाकते, थोडा हिंग टाकते आणि चवीनुसार मीठ टाकूया.
छान परतून घ्यायचं आणि वरून ही धुतलेली मेथीची भाजी टाकून देऊया. भाजी छान परतून घेतली आहे मी आणि एक 4-5 मिनटं मी झाकून ठेवते. चला 4-5 मिनटं झाले, तुम्ही बघू शकता आपली मेथीची भाजी एकदम छान झाली आहे. आपण पाणी अजिबात टाकलं नाही थेंब पण. आपली डब्यासाठी मेथीची भाजी तयार आहे. आता मी ही डब्यात काढून घेते.
आता आपण तिसरी मुळ्याची भाजी करून घेतोय. इथं मी पाल्यासकट मुळा आणला होता, त्याची पानं मी कापून घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि जो मुळा निघाला त्याच्यावर लहान लहान तो मी बारीक किसून घेतला आहे. आता मी इथं कढईत तेल टाकलं आहे, त्यात मी थोडी मोहरी टाकते, थोडं जिरं टाकते. आपलं जिरं मोहरी छान तडतडलं आहे. इथं मी एक बारीक कांदा कापून घेतला आहे लहानसा, 3-4 मिरच्या कापून घेतल्या आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. चांगलं थोडं लालसर होईस्तोवर मी परतून घेते. आपला कांदा मिरची छान परतले गेलं आहे, जास्त पण लाल नाही केलं मी ते. थोडी हळद टाकूया, थोडा हिंग टाकते, छान परतून घेऊया. आपण जो मुळ्याचा पाला वगैरे धुवून कापून ठेवला होता, मुळा किसून ठेवला होता, आता ते टाकून देऊया आपण एकत्र. भाजी छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकते मी यात. आणि आपण मुळ्याची भाजी शिजायला जास्त वेळ नाही लागत, आपण 3-4 मिनिटं तरी याला छान झाकण ठेवूया. 3-4 मिनिटं झाले, आपली भाजी छान शिजून गेली आहे. मुळ्याची भाजी शिजायला वेळ नाही लागत. इथं माझ्याकडं ओलं खोबरं आहे थोडं खवलेलं, ते मी टाकून देते आणि छान अजून परतून घेते. आणि 1 मिनटं आपण याला अजून झाकण ठेवूया. चला आपला 1 मिनटं झाला आहे व आपली भाजी एकदम छान झाली आहे. आपली भाजी एकदम तयार आहे, मुळ्याची भाजी आपली. आपण याचा पाला पण फेकला नाही आहे, मी आता डब्यात भरून घेते ती. आपली टिफिनसाठी ही भाजी रेडी आहे. आता आपण डब्यासाठी चौथी पालेभाजी करून घेऊया. इथं मी पालक चिरून घेतला आहे, नीट बघून निवडून चिरून आणि स्वच्छ धुवून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. इथं मी कढईत 2 चमचे तेल टाकलं आहे आणि त्यात मी जिरं टाकते, थोडं मोहरी टाकते, एक बारीक कांदा कापून घेतला आहे तो टाकते मी.
इथं 3-4 हिरव्या मिरच्या आणि थोडा बारीक लसूण करून घेतला आहे, 5-6 पाकळ्या, तो टाकते. आता हे आपण छान लालसर, जास्त लाल नाही करायचं, पण छान परतून घेऊया. आपला कांदा मिरची लसूण थोडं परतलं गेलं आहे. त्यात मी एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकते, थोडा घरातला काळा मसाला टाकते आणि थोडीशी हळद टाकते, थोडा हिंग टाकते आणि छान परतून घेते. त्यात मी इथं एक टमाटा कापून घेतला आहे बारीकसा, तो टाकते. आणि इथं मी एक बटाटा, आणि आता हिवाळा आहे म्हणून वाटाणे पण छान येत आहे, म्हणून मी पालकामध्ये आता बटाटा आणि वाटाणे पण टाकते. ही भाजी करायला खूप सोपी आहे, डब्यासाठी पण खूप छान, लहान मुलं पण आवडीने खातील. चवीनुसार मीठ टाकूया आणि हे छान परतून घेऊया आपण. आणि वरून आपला धुतलेला पालक टाकून देऊया. मी एक जुडी पालक घेतला होता. आता हे छान मी परतून घेते. आपण पालकाची भाजी छान परतून घेतली आहे. मी बटाटा पण बारीकच कापून ठेवला होता. यात आता पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. एक 5 मिनटं मी गॅस बारीक केला आहे आणि झाकून ठेवते. चला 5 मिनटं झाले, मी गॅस बंद केला आहे व आपली भाजी एकदम छान तयार आहे. आपण बटाटा पण बारीक चिरून टाकला होता म्हणून मस्त शिजून गेली आपली भाजी. आता मी डब्यात भरून घेते ही भाजी. तुम्ही पण नक्की करून बघा, अगदी कमी वेळात होते आणि सगळेच जण खातील अशी ही भाजी आहे पालकाची. आता आपण पाचवी शेवटची भाजी करतोय, शेपूची भाजी. मी शेपू नीट निवडून घेतला, स्वच्छ धुवून घेतला कापून. आता आपण इथं मी कढईत 1-1.5 चमचा तेल टाकलं आहे. त्यात मी जिरं टाकते, थोडी मोहरी टाकते. ही भाजी साधीच छान लागते. थोडा लसूण मी बारीक करून घेतला आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही बघा, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर. छान परतून घेऊया आपण हे मिरची. आपली मिरची आणि लसूण छान परतले गेलं आहे. त्यात मी थोडा हिंग टाकते आणि थोडीशी हळद टाकते. आणि इथं मी 20-25 मिनटं मुगाची डाळ थोडीशी भिजवून ठेवली होती, ती टाकून देऊया.
चवीनुसार मीठ टाकूया आणि वरून आपला धुतलेला शेपू टाकून देऊया. मी आता हे छान परतून घेते. भाजी छान मी परतून घेतली आहे. आपला केवढा शेपू होता आणि आता केवढा होऊन गेला आहे तुम्ही बघू शकता. मी एक 3-4 मिनटं हे झाकून ठेवते. चला 5 मिनटं झाले. आपली शेपूची भाजी पण तुम्ही बघू शकता एकदम छान शिजून गेली आहे. मुगाची डाळ पण छान शिजली आहे. हे बघा, मी आता ही डब्यात काढून घेते. तुम्ही शेंगदाण्याचं कूट वगैरे लावलं तरी चालेल, पण मला अशीच साधी छान वाटते मुगाच्या डाळीची.